राज्य सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक योजना आणली आहे. ही योजना मार्च दोन हजार चोवीस पासून अंमलात आणली जाईल. साठ टक्के इतके कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ मिळणार आहे. लाडकी बहीण लाडका भाऊ, महिलांसाठी अर्धा तिकीट दरात बस प्रवास, ज्येष्ठांना मोफत प्रवास, शेतकरी सन्मान योजना अशा अनेक योजना लागू केल्यानंतर राज्य सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक योजना आणली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांबरोबरच जिल्हा परिषदा, विद्यापीठे यांच्या कर्मचाऱ्यांनाही या योजनेचा लाभ घेता येणार आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी या योजनेची नुकतीच घोषणा केली होती. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या योजनेची माहिती पत्रकारांना दिली होती. केंद्राच्या धर्तीवरच महाराष्ट्रानेही तसा निर्णय घेतला. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय maharashtra सरकारकडून घेण्यात आला. ही योजना मार्च दोन हजार चोवीस पासून अंमलात आणली जाईल. या निर्णयाचा राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. निवृत्त होणारे कर्मचारी यांनी जर प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय दिल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ तसेच निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ मिळणार आहे. योजनेअंतर्गत सेवा कालावधीची गणना ही सभासदाने प्रत्यक्ष भरलेल्या अंशदानाशी निगडीत असेल. ज्या कालावधीसाठी सभासदाने अंशदान भरलेले नसेल तर वरील उद्देशासाठी तो कालावधी सेवा कालावधी म्हणून गृहीत धरण्यात येणार नाही. कर्मचाऱ्यांची ज्या कालावधीचे अंशदान त्यांच्या वेतनातून कपात करण्यात आलेले नाही असे अंशदान भविष्यात कर्मचाऱ्याने व्याजासह भरल्यास तो कालावधी वरील उद्देशासाठी सेवा कालावधी म्हणून गणण्यात येईल. कर्मचारी राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीमधून एक मार्च दोन हजार चोवीस पूर्वी व नंतर सेवानिवृत्त झाले आहेत किंवा होणार आहेत अशा कर्मचाऱ्यांकडून राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत किंवा सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना अंतर्गत लाभ मिळण्याबाबत आवश्यक तो पर्याय घेण्यात येईल. मात्र कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीमधील त्यांचे अंशदान अद्ययावत भरणा केलेले असणे आवश्यक राहील. तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला त्याच्या संचित निधीमधून प्राप्त झालेल्या साठ टक्के परताव्याची रक्कम शासनाकडे भरणा करणे अनिवार्य असणार आहे. त्याचबरोबर ॲन्युटी सर्व्हिस प्रोव्हायडर कडून प्राप्त होणारे चाळीस टक्के वार्षिकीमधून प्राप्त होणारा परतावा शासनाकडे प्राप्त झाल्यानंतर या योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन दिले जाणार आहे. मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीत्तर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अनुदानित अशासकीय महाविद्यालय आणि कृषी विद्यापीठांमधील कर्मचारी जे राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीचे सभासद आहेत व उपरोक्त प्रमाणे अटींची पूर्तता करीत असतील अशा कर्मचाऱ्यांसंदर्भात वरील निर्णय योग्यता फेरफारांसह लागू राहतील. तसेच हा निर्णय जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांनाही लागू राहील.